नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत रत्नागिरी येथे असलेले प्राचीन कोकण पाहण्यासाठी. चला तर पाहूया प्राचीन कोकण कसे होते. हे पाहून आपणही विचार करूयात की खरंच आपलं कोकण अजूनही असंच आहे का? चला तर सुरुवात करूया प्राचीन कोकण पाहण्यासाठी. तर आपण प्रवेश केल्यावर तिकीट काउंटरच्या इथेच कठपुतल्या बाहुल्या आपल्याला नमस्कार करत असताना दिसत आहेत. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीमागे पन्नास रुपये तिकीट आहे आणि कॅमेरा किंवा मोबाईल वापरणार असाल तर पन्नास रुपये तिकीट आहे. शंख प्रदर्शनाचे इथे फोटो काढण्यात मनाई आहे. चला तर आत प्रवेश करू. आपली गोमाता, गाय आणि आपले कोकणातील शेतकरी कुटुंब जणू आपले स्वागत करत आहेत. त्यानंतर आपले राजे आणि शिमग्यातील संकासूर. त्यानंतर त्यांची एक व्यक्ती माहिती देण्यासाठी आपल्या सोबत असते. इथे पाच मिनिटं आराम करून आता आपल्याला जायचे आहे कोकण पाहण्यासाठी. प्रथम प्रथम चारशे वर्षापूर्वीचा पिंपळपान झाड दाखवण्यात आले आणि त्या पिंपळपानाविषयी माहितीही दिली जाते. तसेच पुढे गेल्यानंतर कवी माधव यांचे निसर्ग सौंदर्य सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले आहे. आपले कोकण किती सुंदर आहे हे या कवितेतून आपल्याला कळते. अशा प्रकारचे आपले कोकणातील निसर्ग आपणास पाहावयास मिळेल. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पाचशे वर्षापूर्वीची गुफा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच गुहेतून जाताना आपल्याला ह्या गुहेतून जाण्याचा आनंदही घेता येईल. या गुहेतून जाताना आपल्याला आदिमानवही पाहायला मिळतील. अशा प्रकारचे आदिमानवांचे.
गुहेतून बाहेर आल्यानंतर कोकमचे झाड, त्याचा उपयोग कसा होतो, कोकमापासून कोणकोणते पदार्थ केले जातात याबद्दल माहिती दिली जाते. पुढे गेल्यानंतर अजगराचे शिल्पचित्र तसेच कोल्हा, वाघ, तरस ही पाहायला मिळतील. यांचे शिल्पचित्र साकारण्यात आलेले आहेत. तसेच विविध प्रकारची झाडेही तेथे आहेत. सुरंगीचे झाड, त्यानंतर कोकणाला भगवान परशुरामांची भूमी म्हणून ओळखले जाते. हे भगवान परशुराम. चला तर पुढे जाऊ आता. पुढे जाताना सड्यावर चढल्याचा आनंद मिळता. पुरेपूर सड्यावर चढल्याचा आनंद मिळत आपणाक. चला तर पुढे बघूया काय आता. पुढे वाघ आणि वाघाची गुहा दाखवण्यात आली आहे. त्या पुढे त्रिफळाचे झाड. अशा प्रकारे हे त्रिफळाचे झाड आहे. पुढे माडी काढणारे. माडी हा व्यवसाय अजूनही कोकणात आहे. त्यानंतर पुढे गेल्यावर ग्रामदेवतेचे मंदिर आणि त्याबद्दल माहिती आणि गाराणं ऐकाच कोकणी.
आमची आई आणि बापूस गाराण्यात वाहून गेलेत. हीच आमची संस्कृती. हा पूर्ण गाराणा पण ऐका.
नेतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नाते इतकं जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव जाणीवपूर्वक ठेवलं. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
होय महाराजा.
आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
वया ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देव नको रे महाराजा. ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे. आणि जर का साहेबान गौरी गणपती हरी राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा. बा देवा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघे आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लावून बसलेली असतील, या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा. या या सगळ्यांच्या वती नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीने आलेली असतील, कोण रेल्वेने आलेला असेल, कोण एसटीने आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापले घरात सुखरूप पोचव रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात गुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण वया पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा. अरे हुरा रे हुरा आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
पुढे गेल्यानंतर आपल्याला पारंपरिक वाद्य दिसतील, जसे डफली, तुणतुणा,
ते पारंपरिक वाद्य आहेत, लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत, त्या खालील भाग हा मातीचा बनवला.
सनई,
हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहे.
ढोल अशा प्रकारचे.
हे वाजवणारे कस चवाटा देव असं म्हणतात की कोकणात भरपूर लोक श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो.
त्यानंतर प्रत्येक एक झाड आणि त्या झाडांबद्दल माहिती आपल्याला येथे मिळते.
शिमग्याच्या वेळी या देवाला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे वीरगळ दाखवले, वीर प्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह.
देव.
ते बघ क्रॉकोडाईल. ते बघ.
त्यानंतर पुढे गेल्यानंतर नावाडी,
ते कडक लोक दाखवले. काही लोक आपल्या अंगावर कापसाने फटके मारून घेतात, ते इकडे दाखवले. हा कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतके जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. छोटी होडी हे लोक आठ फोनवर समुद्रामध्ये मासेमारी करतात.
त्यानंतर नावाडी आपणास पाहायला मिळेल. सिंधू सागर.
खेळणार जातात. ह्या त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात व पहाटेच्या वेळी घरी जातात.
म्हावरा लागताना नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल नाभिक आणि नाभिकाकडून गावची सगळी माहिती मिळत असे
नाभिक आहे. कोकणामध्ये पारंपरिक ज्ञान पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक सुतार चर्मकार करतात.
असे बोलले जाते.
लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य.
त्याप्रमाणे नाभिक दाखवण्यात आलेले आहे.
म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषास घरी जाऊन केस दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पैसे म्हणजे आताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढा अल्प मोबदला की लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडा मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आले.
नाभिक अशा प्रकारे नाभिकांबद्दल माहिती मिळते.
असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते.
त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत,
नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होती. आता तुम्ही आला ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ. पहिला मान हा खोतांचा असतो. ही खोतांची बायको ती खोतांची गौंडी.
हे आहे खोतांचे घर, गावातील खोतांचे घर.
खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवरांनी ओटीला बसले.
खोतांबद्दल माहिती देण्यात आलेली आहे.
समोर आहे ती पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायचं. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. इकडे अडकित्यांचे प्रकार दाखवले.
अडकीत तेच वर
कुठे? हा.
पितळ्याच्या अडकीत ते.
लहानपणी असे खेळ खेळले जाईल.
येतात.
आता आपण पाहू कोकणातील घर. कोकणातल्या घरात पूर्वी कोंबड्यांचा खुं खुंडा असायचा. गौरी गणपतीचे सण साजरे केले जायचे, अजूनही होतात ते. ह्या प्रकारचं कोकण अशा प्रकारेच चालू आहे आणि ते चालू राहील.
सर्व संबंधित हा कुंभार करत असतो.
गौरी गणपती, शेतकरी मासे कसे पकडायचे, झुला दाखवला आहे. माडी व्यवसाय कसा करायचा ते दाखवलेले आहेत.
सफेद रंगाचे मडके माडी काढण्याचे मडके. कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात आहे. त्याला नारळ नारळ तिला आडवा काप दिला जातो.
झुल्यावर बसलेली मुलगी,
बाजूने विशिष्ट झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडीत शोषून घेतो.
माडी व्यवसाय कसा चालायचा ते दाखवण्यात आलेले आहे.
थेंब थेंब गळणारी माती मडके वरच्यावर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे.
तिकडे कुठे चाललं? इकडून जातो.
सोनार दाखवलेला आहे.
हा वाणी आहे चौल राजापूर धाम. या कोकणातील बंदरांना पाच हजार
त्या पुढे गेल्यानंतर कोकणातील वाणी, कोकणातील वाण्याचं
जाणाऱ्या वस्तूंमध्ये
काय वाणी वाणी
दुकानही दाखवण्यात आलेले आहे.
कलम कापड, शंख, शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असतो.
पायली अडचणी. काळी मिरी झाडा लय आहेत, जंगल लय आहे. झाडा ती जागा ना बापरे,
हा सुतार आहे. सुताराचे काम शेतकऱ्याला लागणारे लाकडी अवजारे बनवून देतो.
ते मस्त बनवलेली सुतार.
हा सुतार सावंतवाडी. सावंतवाडी लोकांचे लाकडावर कोरीव काम जगप्रसिद्ध.
सावंतवाडी येथील लाकडी हस्तकला ही येथे दाखवण्यात आलेली आहे.
त्यांच्या काही हस्तकौशल्य तुम्हाला आमची हस्तकला पाहायला मिळते.
लाकडापासून बनवलेले विविध प्रकारची खेळणी इथे दाखवण्यात आलेली आहेत, ती अजूनही उपलब्ध आहेत.
इथे दरवेशी दाखवले अस्वलाचा खेळ करणार, इकडे गारुडी दाखवले सापाचा खेळ करणार.
ए चल चल, तिकडे जाऊ नको.
नानू चल.
हे चला.
पुढे गेल्यानंतर गारुड्याचा खेळ,
निघाले. गारुडे.
त्याची शिल्पकला दाखवण्यात आलेली आहे.
काय करायचं?
सापाचा खेळ घेऊन.
गारुडी, मुंगूस, साप.
मुंगूस बघ, मुंगूस वरण.
लोहार
यांना कशाला मारताय?
लोहार
चल.
आता पाहूया पुढे तेलाचा घाणा.
हे लाकड असतात त्यामध्ये खोबरे घालतात.
तेलाचा घाणा पूर्वी असायचा आहे, यातूनच तेल काढले जायचे.
हे उभे लाकूड दिसते दोन्ही बाजूने लाट असून या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते, जेणेकरून लाट उभी राहते व या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो.
त्याबद्दल थोडक्यात माहिती ऐकू.
आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवलं जातं, त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघतं. आतील तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोकडाचा बैल बाजूला केला जातो व जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर सगळं क्रम मोजून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे.
तुला काय बोललो हे?
बांबूच्या म्हणून देण्याचं काम
अशा प्रकारे सूप, रोवळी, लग्नाच्या वेळी रोवळी ही लागतेच,
तुला परडी धुण्यासाठी व आदी धार्मिक कार्य
हे दाखवण्यात आलेले आहे.
कोकणी त्यामध्ये पाणी ठेवलं जातं. त्या चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात.
त्यानंतर कोकणातील स्त्रियांचा संसार, जातं, शेवयाचं यंत्र, लाकडी चमचे अशा प्रकारे दाखवण्यात आलेले आहेत.
पुरण यामध्ये डाळ ठेवले जेणेकरून आतील डाळ बाजूला शेवयाच्या पुरणपोळ्या बनवल्या. तो टिफिन बॉक्स वरती पाण्याचा तांब्या, त्याखाली तीन डबे, बाजूला दोन चमचे आहे, दोन्ही बाजू लॉक आहे. ते चहाची किटली, ते शेवयाचं लाकडी यंत्र आहे, लोखंडी यंत्र. ही दगडी खळ, याचे पूर्वी भाताचे पोहे काढले जात असे. इथे लाकडी चमचे दाखव.
गौरांग पाठी. शेवयाचे यंत्र.
चल. पुढे बाजारात चालणारा मच्छी व्यवसाय, सुकट मच्छी कशा प्रकारे विक्री केली जायची ते दाखवण्यात आलेले आहे.
सोन्याचा छोटासा दागिना या कोणताही पडला या लोकांना मिळतो.
त्यानंतर पुढे गेल्यानंतर कासार दाखवण्यात आलेला आहे.
म्हणजेच हा कासर या मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देतो.
अरे बघ.
बसले मागून येणार कासा.
त्यानंतर झरा दाखवण्यात आलेला आहे.
हा हे बघ, एकदम पप्पा,
त्या झऱ्यामध्ये मासे देखील आहेत छोटे छोटे.
नाही, इकडनं जाणार ना आपण, तिकडनं पाठीमागे.
चला.
ए पाण्यात
चला
अरे
अरे गुदगुदी करतात मासे.
चल
हे आपल्या पायातले डिटॉक्स पण खातात.
हे बघ, ह्याच्यामध्ये येईल वाटतं.
डिटॉक्स चल. हा डिटॉक्स चल.
ह्याच्यामध्ये पण चल, जाऊ.
माहित नाही एवढी भरायला कशाला लावली?
चर्मकार चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम हा चर्मकार करतो.
कॉबलर ना, कॉबलर
याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगतो की जो पाचशे
मॅन कॉबलर आम्ही
चर्मकार
वर्षापूर्वी घडला.
कॉबलर ना.
इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान.
येस.
चामड्याच्या वस्तू आणि
पर्वतावर
हा ना.
मार्लेश्वर मंदिराची माहिती इथे देण्यात आलेली आहे.
एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंड आहे. अजूनही त्या गुहेमध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होता. त्याच्या गावातील लोक वाईट मार्गाने वागायला लागल्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. हे शंकराला मान्य होणे शक्य नव्हते. त्याने गाव सोडण्याचा निर्णय घेतला व मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री तो गावाच्या बाहेर पडला.
पडशील का?
मग तिकडेच राहिलं. थोडा उतरून येऊ लागत. शिवना ती का म्हणतात ठीक लागा ते कुठे
काय साई आहे म्हणजे काय?
शिवना ती हातात ती शिवणे
हातात ना धनगर.
धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर
धनगर बघ बघ.
अरे
धन.
धनगर
हा धनगर समाज कोकणातील इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे तिथून त्यांचा पहिला बसतो.
अरे मग तू पडशील.
दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असतो. इकडे बकरीची गोठी दाखवली.
त्यानंतर धनगर आणि विविध प्रकारचे औषधी झाडे.
तू बोलले
पुढे गेल्यानंतर खैराचे झाड
आई दालचिनी बघ, ही बघ.
दिसेल.
पाण्याला पडली बघ किती आता.
तसेच कोकणात असलेली मातीची घरं.
गाडी होई टोपी
खैराचे झाड आहे, त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून पाक तयार केला जातो.
हे खैराचे झाड आहे.
आई हा काय रे?
काय माहिती झाड कसला खय
खैर लिहिले.
होय, आपल्याकडे काय वेगळे आहेत ना.
ते खैराचे झाड तोडलं जातं. त्याच्या आतील खोडाचे छोटे तुकडे केले जातात.
कात भटते.
पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाचव्या मडक्या
ए काळ्या मिरी कसं ठेवता
तसेच पुढे गेल्यानंतर
काळी मिरी पण आहे त्याच्यामध्ये.
ती कशी ठेवली
मातीचे घर, सागवान झाड. इथून पुढे गेल्यावर नाश्त्यासाठी एक हॉटेल आहे.
यांचे आहेत ते झाड
तसेच एक दुकान आहे आणि कोकम सरबत, लिंबू पाणी, कैरी पाणी तेथे मिळते.
काय झालं ताई?
तसेच काळी मिरी आणि मसालेही मिळतात. तर हे पाहून आपण ठरवूया की आपले कोकण अजूनही असेच आहे ना?
घेतल्या म्हणून कसा.
हाच आनंद आहे ना आपल्याकडे?
निळमोहर.